हाय गाईज, स्वागत आहे तुमचं Diksha's Recipes मध्ये. गाईज, आज मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे अंडा भुना रेसिपी. चला तर मग बघूया. इथे मी पाणी कोमट करून घेतलं पॅनमध्ये थोडं. इथे 7 अंडे घातले आहेत आणि थोडंसं मीठ घातलं आहे. मिठाने अंडे फुटत नाहीत, तुम्ही पण मीठ नक्कीच घाला. चला मग सुरू करू. इथे मी एक मोठा कांदा घेतला आहे, कारण की 2 कांद्याचा एकच कांदा आहे मोठा. आणि मी हे उभे काप लावून घेत आहे बारीक पतले पतले, कारण की त्याचे परत निघले पाहिजे. आपल्याला तेला त्याला तळायचं आहे तर थोडं बारीक करून घ्या. माझ्याकडून पण थोडं मोठेच झालेत गडबडीमध्ये. मला व्हिडिओ शूट करून टाकायचा होता म्हणून मी गडबड गडबड करत आहे. इथे मी 5 ते 6 हिरवी मिरची घेतली आहे, कांदा घेतला आहे, मस्त बारीक कट करून घेतला आहे. तर तोपर्यंत आपले अंडे पण उकळून निघले आहेत. मस्त 10 मिनिटं झाले अंडे ठेवले होते. 10 मिनिटाच्या आतच अंडे शिजतात. बघा आपले अंडे मस्त शिजले आहेत. तर आता आपण यांना सोलून घेऊया. तर मी गार पाण्यात टाकले, पटकन काढून घेतले. तोपर्यंत आता अंडे सोलेपर्यंत आपला कांदा भाजून निघतोय. कांदा पण मस्त गोल्ड ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचा आहे. आणि ते पण याला जास्त भांडे पण लागत नाहीत. खाली मी 2 ते 3 भांड्यांचा वापर केलाय. भाजीला तर त्याच पॅनचा वापर केलाय, त्याच्यातच अंडे बॉईल करून घेतले आणि त्याच्यातच भाजी बनवत आहे एकाच पॅनमध्ये. तर आपण आता अंडे सगळे सोलून घेऊया. अंडे एकदा मस्त शिजले ना तर अंडे पटपट सोलता येतात. तर बघा आपला कांदा पण मस्त ब्राऊन होत आहे. मिरची टाकली आहे आणि इकडे अंडे पण सोलून घेतले. तर आपले अंडे सोलणं झाले, पटपट पटपट असे काप मधातून लावून घ्यायचे, कारण की त्याला बारीक करायची पण गरज नाही, कारण की 10 मिनिटात बनणारा अंडा भुना रेसिपी आहे. झटपट एकदम चवदार पण टेस्टी पण. तर इथे मी मीठ घातलं, हळद घातली, थोडीशी मिरची पावडर घातली, खालीवरी करून घेतलं. कांदा पण मस्त भाजून घेतला आणि अंडे टाकून देत आहे. तर हे आपल्याला अंडे टाकून पण थोडेसे खालीवरी करून घ्यायचे आहेत. त्याला त्याचा पण थोडासा कलर चेंज झाला पाहिजे. तुम्ही बघू शकता थोडासा अंड्याचा कलर चेंज झाला. चेंज झाला की आपल्याला पटपट त्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर मी ह्या चमच्याच्या मदतीनेच बारीक करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं पटपट पट बारीक करून घ्यायचं. थोडासा धनिया घालायचा. असं मस्त चवदार बनती भाजी ना, अंडा करीपेक्षा पण ही भाजी चवदार बनते. तर तुम्ही बघू शकता थोडंसं मी 1 वाटी पाणी घातलं छोटी, आणि आपल्याला फक्त आता हे 2 ते 3 मिनिटं झाकून ठेवायचं. पाणी आटलं की काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आपली भाजी कशी झाली. भाजी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्या.